राज्य उत्पादन शुल्क विभागानं पोलादपूर तालुक्यातल्या दिविल ह्या गावामध्ये मोठी कारवाई केली आहे. सुमारे सहा लाख रुपये किमतींचा गोवा बनावटी विदेशी दारू राज्य उत्पादन शुल्क विभागानं जप्त केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे भरारी पथक अलिबाग आणि राज्य उत्पादन शुल्क विभाग महाड यांनी पोलादपूर तालुक्यातील दिविल ह्या ठिकाणी छापा टाकला, तेव्हा बंद घरामध्ये सुमारे गोवा बनावटीचे छप्पन्न बॉक्स विदेशी दारू सापडली आहे. आरोपी रुपेश मोरे हा दिविलमध्ये राहतो, ह्याला राज्य उत्पादन शुल्क विभागानं ताब्यात घेतलंय आणि दोन आरोपी ह्यातले फरार आहे अशी सुद्धा माहिती आहे. राज्य उत्पादन शुल्क आयुक्त राजेश देशमुख, राज्य उत्पादन शुल्क संचालक प्रसाद सुर्वे, अधीक्षक रविकिरण कोल्हे, विभागीय आयुक्त प्रदीप पवार यांच्या आदेशानं राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक सतीश गावडे, दुय्यम निरीक्षक रश्मीन समेळ, प्रसाद दाते, सहाय्यक दुय्यम निरीक्षक श्रीमती पोकळे, निलेश नाईक, जवान रिंकेश धुळे, कल्याणी ठाकूर, रचना मोहिते, सुनील घन, रणजित माकोडे यांच्या टीमनं ही महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे.
आमचे आयुक्त महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे डायरेक्टर साहेब पी पी सुर्वे, आयुक्त राजेश देशमुख साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे विभागीय उपायुक्त श्री प्रदीप पवार साहेब आणि कोरे साहेब एस पी RAIGAD च्या माध्यमातून आम्हाला एक खबर मिळाली होती काल साधारणतः संध्याकाळी एक अकराच्या सुमारास की दिविल इथे एक इसम याचा परदेशी बनावटीच्या म्हणजे आपल्या गोवा बनावटीच्या मद्याचा साठा करून तो विक्री करत आहे. त्या अनुषंगाने आम्ही स्टाफ सर्व एकत्र महाड आणि भरारी पथकाचा सर्व एकत्रित स्टाफने तिथं दोन राहत्या घरांवरती छापा मारला असता विविध महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेला विविध ब्रँडचा एकूण पंचावन्न बॉक्स साठा मिळून आला. त्याची अंदाजे किंमत जवळजवळ सहा लाख रुपये इतकी झालेली आहे.
सहा लाख पाच हजार.
एका इसमास अटक केली असून दोन संशयित आरोपी फरार आहेत.
बस.